वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधून अल्लीपूर या गावातील संघर्ष शेतकरी महिला गट व तुफान शेतकरी महिला गट या दोन्ही गटाला पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप हिंगणघाट तालुका स्तरीयमध्ये दोन्ही गटाचे प्रथम क्रमांक पटकाविले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून पुणे येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व सिने अभिनेता आमिर खान यांच्या हस्ते महिलांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. संघर्ष शेतकरी महिला गटाचे सदस्य भारती वरघणे, दीक्षा काळे, वीना दरणे, प्रतिभा पाटील, विमल ढगे, वर्षा डंभारे, दीपाली बाकळे, अमृता सोनकुसरे, वर्षा महाकाळकर, सोनाली वरघणे, विद्या वाघमारे, चंदा गोलाईत, लक्ष्मी रेवतकर यांना पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. तसेच शेतकरी महिला गट सदस्य मेघा चंदनखेडे, कल्पना कांबळे, प्रतिभा झिलपे आदी महिलांचा सुद्धा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. हिंगणघाट तालुक्यामधून अल्लीपूर या गावातून दोन गटाने बाजी मारल्यामुळे सर्व महिला गावाचा भूषण ठरले आहे.
अभिनंदन. या पुढचे पुरस्कार, तालुका आहे हिंगणघाट आणि या तालुक्यात मित्रांनो दोन विजेते गट आहेत, संघर्ष महिला शेतकरी गट अल्लीपूर आणि तुफान महिला शेतकरी गट अल्लीपूर. सोबत आहेत पाणी फाउंडेशनच्या हिंगणघाट टीम मधून निखिल अंभुळकर आणि तपस्वी खेलुरकर. संघर्ष शेतकरी गट.
संघर्ष संघर्ष शेतकरी. आम्ही तुफान महिला नाही, म्हणजे आम्ही तुफान महिला आहोत पण त्या गटाच्या नाहीत.
आम्ही
आम्ही संघर्ष शेतकरी गट, बरोबर?
आम्ही संघर्ष करतो.
जोरदार टाळ्या. आम्हाला सूत्रसंचालक म्हणून टाळ्या मिळवण्यासाठी संघर्ष करू लागू देऊ नका, विनंती करतो. नंतर जोरदार जेवण ठेवलेलं, काही काळजी करू नका.
India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.